धुळे एलसीबीच्या पथकाने दोन तासात उघडकीस आणली बिस्मिल्ला गादी भंडारा चोरी, दुकानातील कामगाराचाच हात. धुळे शहरातील गांधी पुतळ्याजवळ असलेल्या बिस्मिल्ला गादी भांडारमध्ये दोन लाख रुपयांची चोरी झाली होती. मात्र धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या दोन तासात या चोरीचा उलगडा करत आरोपीला अटक केली आहे. विशेष म्हणजे चोरी करणारा दुसरा कोणी नसून याच गादी भांडारात काम करणारा कर्मचारी राकेश रामलाल सावळे हा निघाला. घडलेली घटना अशी की सव्वीस एप्रिल रोजी रात्री बारा ते सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी आठ वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने बिस्मिल्ला गादी भांडारच्या मागील बाजूच्या शटरमधून प्रवेश केला. त्यानंतर त्याने दुकानातील कपाटाचा दरवाजा तोडून आत ठेवलेले दोन लाख रुपये आणि मालकाचे पॅन कार्ड चोरून नेले. या चोरीची तक्रार बिस्मिल्ला गादी भांडारचे मालक कलीम सलीम तेली यांनी आझादनगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली होती. या प्रकरणी धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने देखील समांतर तपास सुरू केला होता. गुन्ह्याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी बारकाईने पाहणी केली आणि परिस्थितीजन्य पुरावे जमा केले. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीमुळे तपासाला गती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयित म्हणून राकेश रामलाल सावळे याला ताब्यात घेतले. राकेश हा याच गादी भांडारात काम करत होता. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याने चोरीची कबुली दिली. आरोपी राकेशच्या घरातून चोरी केलेले दोन लाख रुपये रोख रक्कम, पॅन कार्ड, व्हिजिटिंग कार्ड आणि कपाटाचा दरवाजा तोडण्यासाठी वापरलेली लोखंडी टॉमी हस्तगत केली आहे. या यशस्वी कारवाईमुळे धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केवळ दोन तासात घरफोडीसारखा गंभीर गुन्हा उघडकीस आणला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, अमरजित मोरे, शशिकांत देवरे, मुकेश वाघ, प्रशांत चौधरी, संतोष हिरे, चेतन बोरसे, धर्मेंद्र मोहिते, सुशील शेंडे आणि हर्षल चौधरी यांच्या पथकाने ही प्रशंसनीय कामगिरी केली आहे. या घटनेमुळे दुकानात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर विश्वास ठेवणे किती धोकादायक ठरू शकते हे पुन्हा एकदा समोर आले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
रविवार दिनांक सत्तावीस रात्री बिस्मिल्ला गादी भांडार धुळे येथे दोन लाख रुपये कॅश व इतर सामान असं चोरी केल्याबाबत आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता. त्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा धुळे करीत असताना अ, गोपनीय माहिती मिळाली की त्या दुकानातच काम करणारा राकेश रामलाल सावले, अ, मूळ राहणार खंडवा, सध्या राहणार धुळे, अ, याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली व गल्ल्यातनं जी पिशवी चोरली होती, ज्याच्यामध्ये पाचशे रुपयाच्या नोटांचे दोन लाख रुपये किमती व त्याच्यामध्ये पॅन कार्ड, व्हिजिटिंग कार्ड, अ, त्यानंतर त्याने जे दुकान फोडण्यासाठी जी टॉमी लोखंडी वापरली होती ती, असा सर्व मुद्देमाल काढून दिला व त्याने आपण स्वतः केलेल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपी विरो आरोपी यास अ, मान्य न्यायालयासमोर हजर करून त्याने इतर असे काही गुन्हे केलेले आहेत का व त्याची इतर काही टोळी आहे का याचा तपास सुरू आहे.